परंतु जकराया परिवाराच्या माध्यमातून मागच्या 15 वर्ष काम करताना आपण एक देश पातळीवरचा कारखाना उभा केला आणि वेगवेगळ्या बाय प्रोडक्टच्या माध्यमातून देशाला आपल्या त्याची दखल घेण्यासाठी भाग पाडलं. अशा पद्धतीने चांगला कारखाना उभा करताना किंवा एक उद्योग उभा करताना, एक बँक उभा करताना, एक फार्मा कंपनी उभा करताना मला नेहमी एक गोष्टीची जाणीव होत राहायची की एक समाजाची काहीतरी बांधिलकी आपण करतोय आहे आपण त्यासोबत. म्हणून मागच्या विधानसभेला आपण जकराया परिवारानं भूमिका घेऊन राजू खरे जे आमदार झाल्यानंतर त्यांच्यासाठी भूमिका जाहीर केली आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून ते निवडणूक पण जिंकून आले. थोडंसं मोहोळ तालुक्याचं एक अनुकलन करताना काय गोष्ट लक्षात येते आहे की खरे साहेब निवडून आले ते आपण सगळेजण एकत्र झाल्यामुळं. आत्ताच संजय अण्णांनी सगळं विश्लेषण केलं आहे की मागच्या 4 निवडणुका सतत तिरंगी झाल्यामुळं समोरच्या पार्टीला त्याचा फायदा होत आला. आणि आत्ता पण आपण जे इथं जमलो आहे किंवा आमदार खरे साहेब इथं कार्यक्रमाला उपस्थित नाही आहेत, कदाचित त्यांची अडचण झाली असेल की उमेश दादांचं काय मत आहे, विजयराज दादांचं काय मत आहे. तर दादा, माझी या व्यासपीठावरून आपणा सर्वांना विनंती आहे की आपल्या तालुक्याचं भलं करायचं असेल तर आपण सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे. आत्ताच एक छोटेसे गावचे कार्यकर्ते होते, त्यांनी तळमळीनं बोलून दाखवलं आहे. कारण दादा कसं आहे, इथं जे कार्यकर्ते तुमचे आहेत त्यापैकी बऱ्यापैकी कार्यकर्त्यांचा संपर्क त्यांच्यासोबत पण आहे. ते आज कन्फ्यूज आहेत, काय करावं त्यांनाही कळत नाही आहे. तर आपण थोडंसं मन मोठं करून कोणी काय बोललं तर काय तसा वास्तवात किती फरक पडतोय याचं थोडंसं एक हे झालं पाहिजे की बाबा त्याची वस्तुस्थिती काय आहे, कोण काय म्हणलं तर त्याचा नेमका त्याला झाले का तसं. कारण आता इथून पुढची जी विधानसभेची निवडणूक आहे ती 2029ला आहे, माहीत नाही आपल्याला मतदारसंघाचं पुनर्रचना होणार आहे की नाही होणार आहे. परंतु काही लोक असतात वेगळी, आपल्या ग्रुपमध्ये एखादा असतो वेगळ्या विचाराचा माणूस, म्हणून आपण समजून घेतो त्याला. तर आपण जी घट्ट मैत्री मागच्या इलेक्शनला ठेवली होती त्याच पद्धतीनं आता ठेवावी. मला एक मोहोळ तालुक्याचा नागरिक म्हणून आणि या तालुक्याची एक मला सतत काळजी वाटते, कारण लक्षात घ्या, आज आपण जकराया या माध्यमातून वेगळे उद्योगसुद्धा जे उभा केले किंवा करणार आहोत भविष्यातसुद्धा ते तालुक्यातच करतोय. कारण आपल्या तालुक्यातल्या मुलांना त्याची नोकरी मिळाली पाहिजे, चांगल्या पद्धतीचा विकास झाला पाहिजे, म्हणून आपण सर्वांनी तालुक्याचा विचार केला पाहिजे. आता स्थानिक स्वराज्य संस्थाकडे ज्यावेळी आपण बघतोय त्यावेळी तर उलटं असं सुटसुटीत चित्र आहे की प्रत्येकजण आपल्या आपल्या गटामध्ये स्ट्रॉंग आहे. तर आता परवाचं त्यांचं स्टेटमेंट असं पण आहे की कुरुलमध्ये ते उभारणार आहे, पण मी काय चिडलो का? नाही. कारण कसं असतं की प्रत्येकजण आपले आपले बार्गेनिंग पॉवर वाढवण्याचा प्रयत्न करतंय, काहीतरी डिप्लोमॅटिक स्टेटमेंट असतात, त्याला आपण सिरियसली घेऊ नये असं वाटते मला. आणि कुठेतरी आपण पॉझिटिव्ह विचारांना पुढं जाऊन, एक पाऊल पुढं जाऊन या गोष्टी कुठेतरी आपण मिटवून आपण आपली मोळी एकच राहिली पाहिजे असं माझं स्पष्ट मत या व्यासपीठावर आहे. आपण सर्वांनी आपण सर्वजण पण कदाचित याच विचाराचे असाल. आपण आपले वैयक्तिक उद्देश, आपले वैयक्तिक टार्गेट्स आपण नंतर सेट करू, परंतु एक एक पाऊल आपल्याला पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून गेलं पाहिजे. आणि जर मला व्यासपीठानं परमिशन दिली तर मी पुढं होऊन त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेन. एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी बोलू इच्छितो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.